नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा जून, आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत. बघू शकता लिलाव पुढे गेले, सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. आपल्याला यायला थोडा उशीर झाला, सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. आजची आवक आहे साधारणतः पाचशे ते सहाशे नग. तर बघू आजचे बाजारभाव काय काय गेला पाहुणे हा?
चोवीसशे एकावन्न.
चोवीसशे एकावन्न. कुठला माल आहे?
सुरगाणा.
सुरगाण्याचा माल आहे. चोवीसशे एकावन्न रुपये गेलाय. बघू शकता गावठी माल आहे, कलर बघू शकता.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल.
काय गेला हा? चोवीसशे रुपये गेलाय. बघू शकता चोवीसशे रुपये गेलाय. सेकंड बघतोय आपण पिकअप, चोवीसशे रुपये. ठीक आहे. काय गेला मित्रा? पंचवीसशे सत्तर रुपये. कुठला माल आहे? बेडचा. पंचवीसशे सत्तर रुपये गेलाय. बघू शकता मालाची क्वालिटी वगैरे. पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. मालाला कलर चांगला आहे.
गाडी नाही बाहेर बनत.
काय गेला पाहुणे हा? काय काय पंचवीसशे बारा रुपये गेलाय.
पंचवीसशे बारा रुपये गेला.
बघू शकता पंचवीसशे बारा रुपये. हा काय गेला? पंचेचाळीस पन्नास एम एम साईज याला. काय गे- काय गेला?
चोवीसशे साठ.
चोवीसशे साठ. कुठला माल आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेडचा माल आहे. काल होता का तुमचा?
मग काल आमचा वाला माल गेला होता अठ्ठावीसशे सत्तर.
काल काय गेला होता? अठ्ठावीसशे सत्तर. म्हणजे आज डाऊन झालंय, तीनशे रुपयांनी डाऊन झालंय आज.
हा डाऊन झाला तीनशे रुपयानं.
Pimpalgaonvegitabalmarket. काय गेला पाहुणे?
सत्तावीस सत्तावीस
सत्तावीसशे रुपये. काय गेला मित्र आपला? सत्तावीसशे एक्क्याण्णव. बघू शकता सत्तावीसशे एक्क्याण्णव रुपये. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा. मालाला क्वालिटी कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता मीडियम माल आहे, लहान मोठा मिक्सचर आहे. बियाणं कोणतं आहे मित्र आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं प्रशांतचं बियाणं आहे. ओके, प्रशांतचं बियाणं आहे. काय गेला पाहुणे? तेवीसशे रुपये. बघू शकता तेवीसशे रुपये गेला हा माल. गोल्टा वगैरे मिक्सचर मित्रांनो याच्यात. बघू शकता मीडियम माल आहे. काय गेला?
अठ्ठावीसशे एक.
अठ्ठावीसशे एक. कुठला माल आहे? हा कुठला माल आहे?
एकलर एकलर.
एक लराचा माल आहे. बघू शकता कलर वगैरे क्वालिटी. पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. कलर चांगला आहे मालाला, एक साईज माल आहे. बियाणं कोणतं मित्र आहे? प्रशांतचं बियाणं आहे. काय गेला पाहुणे? चोवीसशे एक. चोवीसशे एक रुपये गेलाय. बघू शकता साईज चांगली आहे, पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. गावठी माल आहे. चोवीसशे एक रुपये. काय गेला? अठराशे चाळीस. बघू शकता, गोल्टा मिक्सचर आहे. अठराशे चाळीस रुपये गेला आहे. बारीक माल आहे मित्रांनो, अठराशे चाळीस रुपये. गोल्टा वगैरे. काय गेला आपला?
हा,
सव्वीसशे. कुठला माल आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे. सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता, गावठी माल आहे आपण, डबल पत्ती माल आहे, गुलाबी कलर आहे. एक अर्धा गोल्टा मिक्सचर आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं येलोर आहे.
येलोराचं बियाणं आहे. बघू शकता. ठीक आहे. काय गेला? सत्तावीसशे रुपये. कुठला माल आहे? पारेगावचा माल आहे. बघू शकता, सत्तावीसशे रुपये गेलाय. कलर वगैरे चांगला आहे मालाला, साईज पण चांगली आहे. पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे, चाळीस पंचेचाळीस. काय म्हणते?
या मोठे शेट आहे सत्तावीस छप्पन.
काय गेला? सत्तावीस छप्पन. कुठला माल आहे? माल कुठला आहे?
दूधखेड.
दूधखेडचा माल आहे. सत्तावीसशे छप्पन रुपये गेलाय. बघू शकता, कलर बघू शकता मालाचा, पूर्ण लाल कलर आहे.
दूधखेड पारेगाव.
क्वालिटी मालाला, डबल पत्ती माल आहे, लहान मोठा मिक्सचर आहे. बघू शकता. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
प्रशांत गुलाब.
प्रशांत गुलाबी. प्रशांत गुलाबीचं बियाणं आहे. काय गेला मित्र?
साडे पंचवीस.
साडे पंचवीसशे रुपये. कुठला माल आहे? वनरवाडी.
वनरवाडी.
वनरवाडीचा माल आहे. साडे पंचवीसशे रुपये गेला आहे. बघू शकता, मालाची साईज चांगली आहे. पंचावन्न साठ एम एम साईज आहे, पन्नास पंचावन्न साठ. बघू शकता. काय गेला पाहुणे? काय गेला? पंचवीसशे रुपये. पंचवीसशे रुपये गेला आहे. बघू शकता, लहान मोठा मिक्सचर आहे. पंचवीसशे रुपये काढलाय. काय गेला मित्रा? चोवीसशे रुपये. कुठला माल आहे?
सव्वीसशे सव्वीसशे.
सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा माल आहे. सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता मालाची क्वालिटी, लाल कलर आहे, कलर वगैरे चांगला आहे. एक अर्धा गोल्टा मिक्सचर आहे. बघू शकता, सव्वीसशे रुपये काढलाय. काय गेला मित्रा?
पंचवीसशे एकसष्ट.
पंचवीसशे एकसष्ट रुपये काढलाय.
हा
बघू शकता, क्वालिटी माल आहे, कलर वगैरे चांगला आहे.
हा, कमी गेला क्वालिटी.
पंचवीसशे एकसष्ट रुपये काढलाय. पंचवीसशे एकसष्ट रुपये.
काय गेला?
तेवीसशे रुपये, दोनशे रुपये मार्केट डाऊन झाला.
दोनशे रुपयांनी डाऊन झाले, तेवीसशे रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम माल आहे, गोल्टा वगैरे मिक्सर आहे एक अर्धा. बघू शकता, मिक्स माल आहे हा, गोल्टा मिक्सचर आहे.
दोनशे रुपये मार्केट डाऊन होईल.
हा ना मित्रा, चोवीसशे एक रुपये गेलाय. बघू शकता, चोवीसशे एक रुपये गेलाय. पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे, लहान मोठा मिक्सचर आहे. बघू शकता, मिक्स साईज आहे. कुठला माल आहे मित्रा? उंबरखेडचा माल आहे. बघू शकता. काय गेला मित्रा? काय गेला?
हा, सत्तावीसशे.
काय भाव गेला? सत्तावीसशे रुपये. बघू शकता क्वालिटी, सत्तावीसशे रुपये गेलाय. कुठला माल आहे मित्रा? माल कुठला आहे? मऊपाड्याचा माल आहे, सत्तावीसशे रुपये गेलाय. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा. बघू शकता, मालाला क्वालिटी आहे, कलर चांगला आहे. बघू शकता, जवळपास एक साईज माल आहे. बियाणं प्रसाद गुलाबी. ओके, अठ्ठावीसशे रुपये. बघू शकता, अठ्ठावीसशे रुपये गेलाय. कलर बघू शकता मालाचा, क्वालिटी चांगली आहे. अठ्ठावीसशे रुपये काढलाय. कुठला माल आहे मित्रा? कुठला माल आहे? सुकापूरचा माल आहे. ठीक. काय गेला मित्रा?
चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद. कुठला माल आहे? माल कुठला आहे?
गागवारे,
कुठं आली?
बोरगाव जवळ.
बोरगाव जवळ. ठीक आहे, चोवीसशे रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम साईज माल आहे, चोवीसशे रुपये काढलाय. बघू शकता. काय गेला पाहुणे हा? सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे.
बघू शकता, सव्वीसशे रुपये गेलाय. कलर बघू शकता मालाचा. ठीक आहे, कलर चांगला आहे. सव्वीसशे रुपये काढलाय.
तुमचा व्हिडिओ रोज हो, गोल्टी काय गेली?
लागली
दोन हजार एक्क्याण्णव.
दोन हजार एक्क्याण्णव रुपये गेली. बघू शकता, सुपर गोल्टी क्वालिटी, गोल्टीला कलर वगैरे चांगला आहे. दोन हजार एक्क्याण्णव रुपये गेली. पुढे बघू, पिकअप मधला माल आहे. काय गेला पाहुणे? बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा, मीडियम माल आहे,
चोवीसशे गेले आप्पा.
कलर वगैरे चांगला आहे.
गेलाय आधी.
चोवीसशे रुपये गेलाय का? कुठला माल आहे?
हा, कुंभडवाडी.
ठीक आहे, चोवीसशे रुपये गेलाय. काय गेला बाबा?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे रुपये. बघू शकता, सव आज कमी झाली का?
आज मार्केट थोडी कमी झाली पाहुणे.
सव्वीसशे रुपये गेलाय. दोन मिनिट, सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा. मालाची साईज पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे.
सव्वीसशे रुपये गेले.
हा, मार्केट कमी झाली आज. ठीक आहे. कुठला माल आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे.
काय गेला? सव्वीसशे रुपये. बघू शकता, हा पण सव्वीसशे रुपये गेलाय. क्वालिटी वगैरे मिक्सचर आहे का अर्धा, मीडियम साईज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला?
हा चोवीसशे साठ गेला, पंचवीसशे पंधरा.
हा पंचवीसशे पंधरा रुपये गेलाय. बघू शकता, पंचवीसशे पंधरा रुपये गेलाय. लहान मोठा माल मिक्सचर आहे, पंचवीसशे पंधरा रुपये गेलाय. बघू शकता, कलर वगैरे मग चांगला आहे मालाला. पंचवीसशे पंधरा रुपये. कुठला माल आहे हा? दीक्षितचा माल आहे. आपला काय गेला? चोवीसशे चोवीसशे रुपये. हा चोवीसशे रुपये गेलाय. बघू शकता, चोवीसशे रुपये. काय गेला पाहुणे?
दोन हजार.
दोन हजार रुपये गेलाय. बघू शकता, वोल्ट आहे हा, दोन हजार रुपये गेलाय.